लावलेले आहेत महानगरपालिका जिल्हा परिषदा नगरपालिका नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या या बैठका लावण्यात आलेल्या आहेत आमचे यापूर्वी मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्र असे चार विभाग पूर्ण केले आहेत आत्ता अमरावती विभागाचा आमचा आढावा संपतो आहे आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन आ, कशा या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत पण पन, साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते परंतु त्या त्या तिकान ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो केवळ सगळ्यांना निवड निवडणूक लढता यावी एवढ्या आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही तेव्हा जिथे शक्य तिथे युती केली पाहिजे जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू तमिळनाडूमध्ये प्रियांक खरगेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले की आर एस एसवर बंदी घाला म्हणून कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात त्यांना काही स्टँडिंग नाही वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी ठालण्याचा प्रयत्न आला नव्हे तर बंदी घातली ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे राष्ट्रीय विचाराने प्रेरित मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही जास्त बोगस मतदान झालेलं आहे लिपिक चपराशी इवन स्कूल बस चालक सुद्धा यांना मतदार यादी समजतो कशात कशात कुठल्या एक अशा प्रकारची तक्रार ही आमच्याकडे आलेली आहे आणि आमच्या लोकांनीही ती तक्रार त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे दिली यावेळेस आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत की अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीत असे खोटे मत नोंदवून कोणाला त्या ठिकाणी निवडणूक लढता येऊ नये सकाळी सर, संजय राऊत म्हणाले होते की काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरे राज ठाकरे